प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कोळी फॅमिलीतले सगळे मेंबर अल्बम खोलून बसलेले असतात आणि लहानपणीच्या सगळ्या गोष्टी ते आठवून हसत असतात. इकडे मात्र आरती खूप टेन्शनमध्ये असते, कारण आता तिचा रिपोर्ट आलेला असतो. रिपोर्ट खोलून ती बघते तेव्हा प्रेग्नेन्सीचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आलेला असतो, त्यामुळे ती फार टेन्शनमध्ये येते. इकडे मात्र ती लकीला खूप फोन लावते, परंतु लकी इकडे अल्बम बघत बसलेला असतो आणि फोन मात्र सायलेंटवर असतो. त्यामुळे आता तिला फार टेन्शन येतं आणि आता लकीला घरी जाऊनच भेटावं असा ती विचार करू लागते. दुसरीकडे मात्र आता त्याच्या बहिणी त्याला चिडवू लागतात की पहिल्यापासून हा पूर्णपणे सागर दादावरच डिपेंड आहे. त्यानंतर मात्र आता त्याला फार राग येऊ लागतो की आता सुद्धा त्याच्याकडे पैसे मागू लागतो आणि लगेचच त्याला प्रचंड संताप होतो, म्हणून तो आता तिथनं रागाने निघून जातो. तेवढ्यात इंद्रा त्यांना रागवते आणि म्हणते, काय गं तुम्ही त्याला चिडवता, तो एक ना एक दिवस करेल ना काहीतरी. तर तेव्हा त्या म्हणता, चांगला आहे, रागवला तर अक्कल तरी येईल आणि जरा स्वतःच्या पायावर उभा तरी राहील. इकडे मात्र आता मुक्ता आणि सागर सुद्धा आलेले असतात. दुसरीकडे आता तेही लहानपणीचे सगळे आठवत असतात आणि त्यावर आता इंद्रा म्हणू लागते, खरं तर पहिले आमच्या पदरामध्ये चार मुलं होती, परिस्थिती सुद्धा काही खास नव्हती. त्यानंतर आता सागर नोकरीला लागला, पैसे कमवायला लागला, मग आम्ही घर बांधलं, त्याच्यानंतर आम्ही दोन गाड्या घेतल्या आणि चांगले दिवस आले. म्हणून काय आपण पहिलेचे दिवस विसरायचे नसतात. तर मात्र मुक्ता म्हणते, बरोबर आहे, माझे सुद्धा आई-बाबा असेच अल्बम काढून जुन्या गोष्टी आठवत असतात, माझं बालपण आणि त्यांचं तरुणपण शोधत असतात. दुसरीकडे मात्र सागरचा तो फोटो दाखवल्यावर आता मुक्ताला फारच हसू येतं, त्यामुळे सागरही तिथून चिडून निघून जातो. इकडे इंद्रा म्हणते, काय तुम्ही माझ्या दोन्ही मुलांना त्रास देता आहे, आधी तो लकी आणि आता सागर. दुसरीकडे आता दरवाजाची बेल वाजते आणि तिथे आरती आलेली असते. आरतीला बघून मुक्ता म्हणते, काय ग तू आलीस का, ये आतमध्ये ये. इकडे आता आरती सुद्धा आत येते, पण ती म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, बोलशील ग, पण दारात उभी राहून बोलणार का, ये आधी बस, पाणी घे आणि मग बोल. तेवढ्यात ती काय बोलायच्या आधी तिथे लकी तिला बघतो आणि तो खूप घाबरतो. इकडे मात्र लकी पुढे जातो आणि म्हणतो की आरती तू इथे आलीस, अगं माझं ते स्कूटीच्या डीलरशी बोलणं झालं आहे आणि त्यांनी आत्ताच बोलवलं आहे, चल खूप घाई आहे. तेव्हा मात्र मुक्ता त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो म्हणतो, नाही वहिनी आत्ता गेलंच पाहिजे, कारण आत्ता नाही भेटलं ना तर त्याच्याशी भेट होणार नाही, त्यामुळे जरा घाई आहे. आणि असं म्हणून तो आरतीला तिथनं घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यातच घाईघाईत तो आरतीला तिथून उठवतो, त्यामुळे आरतीच्या पर्सखाली जो प्रेग्नन्सीचा रिपोर्ट असतो तो तिथेच पडतो. आणि आता इथे सावनी विचार करू लागते, हा असा काय लकी एवढं काय घाईघाई करत होता आणि त्या रिपोर्टवर मात्र सावनीचं लक्ष जातं. इकडे आता मुक्तासुद्धा दरवाजाच्या बाहेर जाते आणि काय आलं की ह्याचे काय गोंधळ असताना काही कळतच नाही असं म्हणून ती सुद्धा दरवाजा लावून घेते. इकडे आता सावनी रिपोर्ट वाचते आणि तिला काय प्रकार आहे ते सगळं लक्षात येतं. दुसरीकडे खाली मात्र आता लकी आणि आरती आलेले असतात तेव्हा लकी तिच्यावर जोरात ओरडतो की तू इथे का आली म्हणून. तर तेव्हा मात्र ती सांगू लागते, मी प्रेग्नेंट आहे, माझे सगळे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो की हो का, पण मग आता तो टेन्शनमध्ये येतो. इकडे आरती सांगू लागते, तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं नाहीये का? तर तेव्हा तो म्हणतो असं नाहीये, पण मला फक्त थोडा वेळ दे, ही योग्य वेळ नाहीये. तेव्हा ती चिडून म्हणते, मी फक्त तुला चोवीस तास देते, त्यानंतर यावर काय डिसिजन घ्यायचा तो मी घेईल. परंतु लकी मात्र तिला ॲबॉर्शन करायला सांगतो आणि ती तयार नसते, त्यामुळे ती रागानेच तिथून निघून जाते. दुसरीकडे सावनी हा सगळा प्रकार ऐकते आणि ती लकीच्या मागे येऊन उभी राहते आणि त्यानंतर ती म्हणते, तुला मदतीची गरज आहे. तेव्हा तो म्हणतो, कसली मदत, मला काही मदत नको. तर तेव्हा ती रिपोर्ट दाखवते आणि रिपोर्ट दा बघितल्यावर आता लकी खूप घाबरतो. तो म्हणतो, हा रिपोर्ट तुझ्याकडे कसा आला? त्यावर आता सावनी म्हणते, खरं तर मीच तुला मदत करू शकते आणि माझीच मदत तुला घ्यायला हवी. तेव्हा ती म्हणते, जर हे प्रकरण सागरला कळलं ना तर तो तुला घरातनं बाहेर धक्के मारून हाकलून देईल. त्याने तुला बऱ्याच प्रकरणामधनं बाहेर काढलं आहे, पण हे प्रकरण मात्र अजिबातच साधं सोपं नाही आणि सागर काय तुझी बाजू घेणार नाही, घरातले कोणीच तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यापेक्षा तू एक काम कर, तू हे मूल नाकार आणि ती आरती ओरडून ओरडून किती ओरडणार आहे, कोण विश्वास ठेवणार तिच्यावर, असा सल्ला ती आता लकीला देते. त्यावर लकी तिला काही उत्तर देत नाही आणि तिथून निघून जातो. तिथून निघून गेल्यावर मात्र आता सावनी खूप हसू लागते आणि ती म्हणते, म्हणजे आता घरामध्ये मोठं महायुद्ध होणार, मुक्ता वर्सेस कोळी फॅमिली, कारण मी या लोकांना ओळखते, ते काही हिच्यावर विश्वास ठेवणार नाही, त्या आरतीवर फक्त एकटी मुक्ताच विश्वास ठेवणार, असं म्हणून ती जोरजोरात हसू लागते. दुसरीकडे सगळे घरामध्ये जेवायला बसलेले असतात. लकी घरात येतो तेव्हा इंद्रा म्हणते, चल ये जेवायला, कुठे गेला होता तू? तेव्हा तो म्हणतो, इथंच होता खाली. तेव्हा मुक्ताला आश्चर्य वाटतं. मुक्ता म्हणते, अरे पण तू तर गेला होता ना आरतीसोबत? तर तो म्हणतो, हो ते काम झालं आहे, पण जरा फोन आला होता म्हणून खालीच उभा होतो. दुसरीकडे इंद्रा म्हणते, बरं जाऊ दे, आता मी तुझ्या आवडीचं जेवण केलं आहे, जेवण कर. तेव्हा मात्र त्याची मनस्थिती चांगली नसल्यामुळे तो म्हणतो, नको मम्मी, मला भूक नाहीये, मला जेवायला नको, आणि तो तसाच निघून जातो. त्याचं वागणं मात्र तिथल्या सगळ्यांनाच विचित्र वाटतं. तेवढ्यात तिथे सावनी येते आणि ती म्हणते, मी आहे ना.
मी खाते, तुमच्या हातचा तो पदार्थ मला फारच आवडतो, असं म्हणून ती जेवायला बसते आणि इकडे मात्र तिला बघून आता सगळ्यांच्याच कपाळावर आठ्या येतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नाश्ता करताना टेबलवर सावनी बसलेली असते आणि ब्रेडला मस्का लावत मात्र आता ती लकीलाही घाबरवत असते. बघ बाबा, चोवीस तासातले बारा तास तर संपले आहे, आता काय डिसिजन घ्यायचा तो तू स्वतःच घे. दुसरीकडे मात्र आता आरतीला चक्कर आल्यामुळे मुक्ताला संशय येतो आणि तिच्या मोबाईलमधले औषधांची लिस्ट बघून मात्र आता मुक्ता विचारते, कोण आहे तो मुलगा मला सांग. आणि आता आरती मात्र लकीचं नाव लवकरच मुक्ताला सांगणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.